भाजा नको काढू घेऊन आला.
काय बहीण निघाला त्याच्यातच.
तुम्ही कशाला बोलवला मग?
मम्मी डोकं मध्ये आली.
आलं का?
बाई नाही.
ती दारू राहते का ही नुसते हे राहते पिण्याच्या आरी गेलेले लोक. उगा ह्यांना सांगणं हे राहते चुकीचं पण का
नाही बोलवायचं लागणार.
काय झालं?
माणसं ती आले झालं का नाही मग? लय येडे राहते ती माणसं. मामाकडे बघून आला. त्यांना शंभर रुपये बी लई झाले.
कुणाला?
नाटकं करतात पिण्यासाठी.
दोनशे देत जावा.
हा.
दोनशे द्यायचे मग.
कोणाला?
प्यायला.
पियायला ह्या माणसाला हो. उगा नाटकं करते त्यांनी.
हा ये.
शंभर रुपये बी लई झाले ह्यांना.
वाजवायला म्हणायचं.
किती दहा पंधरा मिनिटं बी वाजवायचं नाही का?
दहा पंधरा मिनिटात.
आपल्या दुसरीकडे जायचं का वाजवी सांगा बरं. इथेच नाही. दुसरीकडे जर जायचं असलं तर वा- भेटला तर एक दोन अडीचशे रुपये काय वाटत नाही.
उभं काढायला का आडवं काढायला माय व्हिडिओ?
हम्म?
आडवं काढतोय ना, आडवंच काढ बाबा, मी युट्यूब साठी बनवायचं.
जोगवा मागण माझ्या
हम्म.
ए माई, त्याला आंघोळ करायला पाठव.
तुला सांभाळ
हे दाता घासलास का? कशी चालू.
त्या परडीसाठी कुठे ठेवायचं, काय ठेवायचं,
परडीत सगळं ठेव ना, माळा बिळा, अं, काहीतरी आतर कपडा.
त्याला देऊ का पाणी काढून मी? चल. ए, पाणी देऊ का काढून त्याला? चल.
माझ्या माग नग माझ्या मायचं जर समोर.
काय मम्मी, बाण कुठे?
बाण तिथं देवाऱ्यापाशी आहे. हा, वाजवा मामा.
लिंबाचा ढाळ आणा हो. लिंबाचा ढाळ आणा, लिंबाचा ढाळ आणा तिकडं.
देवा घरी ज्ञान माईचा दिना ग ध्यान अंबाबाईच्या नादावर न पोट दागती गण्यान उठूचा निघाला ध्यान ग माझ्या अंबाबाईची पोटू माझी माय उभारीवर पोटू का दुःख तिचं मंदिर बारामध्ये ही तर माझी माय पोटी माईच लावा पच्ची पाय घ्या की इकडे.
हा
हा.
काढ धर. हा तेच आठवू लागले मी ग. उद उद. हा बस झालं. काय कर, उदाचा डब्बा आहे तिकडं.
कापूर लावा. उदबत्ती लावली का?
तू टाकलाय का बाळा त्याच्यात?
हो टाकलं.
मामा वाजवा.
तीन नारळ पडीला पडायचे का?
इथं एक फोडायचे आणि मध्ये एक फोडायचे.
मग एक दोन आहेत की, एक ताटामध्ये ठेवलाय, एक कुठं पडायचे? एक आतमध्ये का तिथे देवारे?
हा नाही परडी
किती आहेत इथं?
दोन आहेत, दोन सोडलेले.
आणि इथं आहे खा मध्ये नाहीये ना?
मध्ये कुठं आहे? मधलं दिलेलं आहे ना मला.
बरं एकच फोडा, एक परडीला फोडा.
हा.
मामा वाजवा.
वाजवा थोडं.
असली वय.
काय करणार आता?
दिवा लावलाय, कापूर लावा, ती काढा.
माझ्या परसूचं बाळ
मोबाईल दे बाई इकडं.
जवळून
बाळ खेळत्या ध्यान कुठं मायचा ग परसू माझा बाळ.
हे आरती लावायची.
त्याला आरती लाव.
माई बापाच्या गजाना परसू पदर भरला, माईच्या माग निघाला ग माझा
कुणा कशाला माहिती राहीना झालंय.
हा चला.
असंच कर.
परसू राम,
ऐका, ते लक्ष्मीचा डंक वाजवा, मसायचा डंक वाजवा.
माझा परसू ग बाळ
राही नाही काकू.
राहू दे का शुभांगी.
माझा परसू ग.
वाजवा वाजवा.
अहो ऐका, लक्ष्मी आईचं वाजवा, लक्ष्मी आईचं. हा लक्ष्मी आईचं द्या. वाजवा वाजवा मामा वाजवा.
उद जाऊ द्या, एकदा दाखवलं काय नाही.
मसाईचं चांग भले, लक्ष्मी आईचं चांग भले.
ए, लांबून काढ तरी. चालू आहे, चालू आहे.
हॅलो लोक मला. हात काढ, हात काढ, हात काढ.
काय माय,
दोन मिनिट थांबा की.
काय माय सांगा.
जे आहे ते घरातले माणसं,
लय दिंडी दिसायले माय मामाची.
हा ना.
बाहेरले माणसं नाही. आपले काय एक
आपल्या हे बघा. या लक्ष्मीची बातम्या कधी पैसा मागितला पैसा
नाही ना. अजून भरपूर कार्यक्रम आहेत आपले, काय एकच कार्यक्रम आहे?
आणल्याशिवाय आहे ना
ते बघितला का तुम्हाला?
ते दोन निवद मग एक कर बाई इथं बाई आपल्या
हे आपल्या
का कुठं?
घरामधल्या देवाला इथं दोन आणि एक
हा, करते.
किती गजगज
तुळशीला दे.
आता आमटीच घालते त्याच्यावर डायरेक्ट.
दिसायला बाई. बाई बाई, किती गजगज दिसायला.
हम्म.
काय नाही भाई, मला एक पैशाचीच गरज आहे.
करून घेते तिथे सगळं मस्त. फोटो काढून
हम्म.
त्याने दिले बी तर नाही दिले तर मला आले.
नाही देव.
त्याने सांगितल्याबरोबर येतात. येऊ काही
हो, या या या. लांबूनच पाया पडते बाबा.
जाऊ द्या, आपल्या नशिबात नव्हतं.
हा ना.
बस बस, नव्हता माझ्या नशिबात. या बी माझ्या पंढरपूर करून आलो, माईसाठी बोलाव म्हणून आलो, त्या भाऊ आले ते म्हणून, पण आपल्या नशिबात नाही.
हा. हा.
ते कागद काढ ना त्याचा.
ते देव तर साडीसती आहे.
कुठला पप्पा?
माय आहे की माझं.
तुला नाही, तिला म्हणतोय. त्याचा कागद काढ ना, ते चिकटला ते कपड्याचं. इकडून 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 इकडून
येतो मग आई,
हो, या या.
इकडून इकडून.
येतो.
उठव उठव दिसलं.
आई पण लय लाड राहणार केले आता. दीडशे रुपये दिले आई.
हम्म काढले.
होय आई, आई दीडशे रुपये.
चल.
हा, बरोबर आहे.
जसे ते सांग.
सगळे म्हणतात उभे म्हणतात काय
आई आपल्या आपल्या मा
गाड्या शेवटी अन्नदान बरोबर आलाय.
सासू आहे सासू आता पण नेमकं सासू कोण खायला सांगितलेलं मोठं
हो बंद कर, बंद बंद कर, मला जायचं.
कोण सांगितले खायला? शेंगदाण्याचं कूट.
तुम्ही सांगितलं होतं रात्री.
जागेवर
मी तर रात्री जागेवर बी नव्हते, कुठे गेलते.
चला की हा मधात येऊ नको. मी ही लवकाला लावले व्हायचं तर.
वास छान येईल कडीपत्त्याचा.
अ,
इकडे आणि तिकडे काय बी नाही. आता मामाकडे जाय.
आता भाऊजीकडे जायचं नाही मला, हिलो करायचं इथं.
आलेच का लागले?
ए माय, तसं नको धरू.
मग पुन्हा झोपणार आहे.
हा, एकाच ठिकाणी काढ.
मामा कामात आहे रे.
मामा कानात आहे, कानात आहे. मम्मी नाही मी मधात येऊ नको, हिलो काला लाव.
फोन पाहिजे होता.
हो द्या हो.
मनोज.
अ,
फोन पाहिजे.
एक जण जावा.
एक गिला मनोज गिलास घे रे.
ए, फोन नाही माझ्याकडे.
ए शिव गिलास आण तिथला पाणी प्यायचं.
गिलास कशाला?
ती पिशवी आण इकडे.
रात्रीचं जेवण करूनच जावं का काय जाऊ दे.
हाय कला.
हं?
मस्त बरं.
ला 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 ला. ही आमची मम्मी स्वयंपाक करत आहे.
व्लॉगिंग करायला.
आ
दीदी आहे रे.
होय, एक तुमचं व्लॉगिंग करतोय काकू.
अ
हम्म. काही सांगावं लागत नाही.
येते की.
अरे तू व्लॉगर आहेस की रे तू तर. हौशी आहेस तू तर माझ्यासारखं.
ला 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 ते ले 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 ती ती ने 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 ने.
हं. असं करणे करता वेळेस.
मम्मीचं पण काढायचं.
हो द्या किती.
मम्मी आमची काय तर सोलत आहे, आहे का नाही मग?
अं, पोळ्या कशा ठेवायच्या आहे का?
ठेव.
माय, कसं करू?
तोंड लावून पिली मग. सरक सरक सरक.
द्या ती पिशवी द्या मला.
तुमच्या पिशवीचं राहिलं इथं काम, मोटर धावून गेला, शॉर्ट बसला असं.
काय झालं?
लागली रे तुला.
बस कर माय, झालं असं ना, लय उशीर झालं.
मम्मी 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 ते दे ना मला.
लय मोठं काय?
सलग सलग काय.
हा, दम जरा, आताच नाही, आताच नाही, दम.
जरा जरा थांब सर, करला मी.
सलग ना.
ऐक ना, काय नाव आहे मनोज?
अ.
बस कर ना. लय मोठं.
दत्त करू.
जेवण करून निवांत बसले झाडाखाली म्हणू शकत नाही, कारण की झाडाचे पानच गायब आहेत, तोडलेले आहेत. थंड हवा सुटले. गावाकडच्या घरी निवांत बसले मी. जेवण चालू आहेत. मस्त कार्यक्रम झालेला आहे. फक्त काही कारणामुळे आम्हाला तुळजापूर येरमाळ्याचा आमचा प्रोग्राम कॅन्सल करायला लागतंय. आम्ही चाललो आता पुण्याला.
हाय हाय.
काय सदा ना कदा हाय हो तिकडं, सदा ना कदा हाय फोनमध्ये येऊन.
चला चला, गेला गेला. हे धर. थांब, माझं छोटं आहे ग्लास. इधर ना मग काय तो महाकला सगळं घातला.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. कार्यक्रमानंतरची ही दुसरी सकाळ. सकाळी सकाळी उठून मस्तपैकी झाडाची फुलं वगैरे तोडत होते. गावाकडचा हा रोजचा सकाळचा दिनक्रम असतो. सकाळी सकाळी पूर्ण झाड भरून फुलं आलेले असतात. माझी आजी, माझ्या घरचे देवासाठी फुलं वगैरे तोडतात. मी होते म्हणून मग फुलं वगैरे त्यांच्यासाठी तोडून ठेवली. तर कार्यक्रम आमचा खूप छान, खूप मस्त झाला. मम्मीचं वारं वगैरे आलं. पहा व्हिडिओमध्ये पूर्ण. तर असा होता आमचा कार्यक्रम गावाकडचा. आकाड पूजा वगैरे छान झाली. सो कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मम्मीचं वारं पण नक्की बघा. आणि आता सगळं आवरून करून आमची पुण्याला जायची तयारी चालू आहे. आणि आमचं लात आमचं लातूरला येण्याचं जे कारण होतं ते पूर्ण झालेलं आहे. आम्ही सुरुवातीला आल्या आल्या देवदर्शनासाठी गेलो. आमचे एक ते दोन दिवस त्यातच गेले. नंतर मग घरचा आकाड पूजा वगैरे खूप छान मस्त झाली आमची. पूर्ण व्लॉग मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. सो ज्यांनी कोणी पाहिले नसेल त्यांनी नक्की पहा आणि आवडले असेल तर लाईकसुद्धा नक्की करा. आणि दुसऱ्या दिवशी आवरून वगैरे मग निघालो आम्ही पुण्याला जाण्यासाठी. परसूला पण घेतलेला आहे सोबत, शाल वगैरे गुंडाळून घेत असतो त्याला कुठेही जाताना. आम्ही सगळीकडे जाताना आमच्यासोबत परसू असतो देवदर्शनासाठी. आमचं तुळजापूर आणि येरमाळ्याला जाण्याचं थोडंसं काही कारणामुळे, म्हणजेच काही वैयक्तिक कारणामुळे कॅन्सल झालेलं आहे. नाहीतर आम्ही जाणार होतो तुळजापूर येरमाळा दर्शनासाठी. सो रद्द झाल्यामुळे आम्ही परत कधीतरी जाणार आहे. आणि मग लातूरवरून थेट आम्ही निघालो पुण्याला. सकाळी लवकर उठल्यामुळे गाडीतच झोप लागली होती. प गाडी लातूरहून निघाल्यामुळे प्रवासी जास्त नव्हते. आम्हाला छान सीट वगैरे भेटली. आम्ही एस टीनीच येणं जाणं केलं आमचं. सो आता निघालेलो आहोत पुण्याला आणि त्यानंतर मग बघू, काही दिवसांनी आम्ही परत जाणार आहोत तुळजापूर येरमाळ्याला. सो तिथलेही व्हिडिओ नक्की लवकरच अपलोड करेल.
काही दिसत नाही मम्मी.
झूम कर, झूम झूम कर.
हा, झाड आले. भारी व्ह्यू आहे. हा.
दिवसभराचा प्रवास करून खूप जास्त दमून आम्ही संध्याकाळपर्यंत सात आठ नऊच्या दरम्यान आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. पण पुण्यामध्ये म्हटलं चला लवकर आलो आहोत तर लवकर घरी जाऊ, पण कशाचं घरी जातो लवकर, खूप जास्त ट्रॅफिक भेटली. पुण्यामध्ये आलं म्हणजे ट्रॅफिक भेटणार नाही असं होणारच नाही. आपल्या पुण्याची आणबान शान आहे ट्रॅफिक म्हणजे. सो फसलो आम्ही पण ट्रॅफिकमध्ये. जसं की सुरुवातीला आम्हीच बसलो होतो आणि शेवटला पण आम्हीच राहिलो होतो गाडीमध्ये. गाडी पूर्ण मोकळी, शेवटचे प्रवासीसुद्धा आम्हीच राहिलो होतो. खूप जास्त सगळे थकलो होतो, झोप पण येत होती खूप जास्त.
मग म्हटलं चला welcome to Pune म्हटलं आणि मग घरी जाण्यासाठी निघालो. सो असा होता आमचा गावाकडचा प्रवास. असे होते आमचे व्लॉग.
घरी जाऊन स्वयंपाक करायचा. आय. घरी जाऊन म्हणलं स्वयंपाक करायचा अजून.
पण जवळ गेलेलं बरं.
मग लातूरला किराणा दुकानमध्ये इथे एक सामान आणि तिथे एक सामान, हे काय काय सामान भेटत नाही.
लय दुकानात फिरावं लागतं. त्या एक दुकानात, त्या एक दुकानात.
दोन दिवस त्याच लातूरमध्ये राहून त्याच लातूरला नाव नका ठेवू.
आलो फायनली आमच्या पुण्याला.
नाही आला अजून.
फर्स्ट टाइम पण आपणच बसलो गाडीत आणि सेकंड शेवट पण आपणच राहिलोय. कोणच नाही, आपणच राहिलोय. Welcome to Pune. भयंकर ट्रॅफिक,
जाम.
आपल्या पुण्याची शान, भयंकर ट्रॅफिक. आन बान शान भयंकर.
अजून पुणे नाही आली, नंतर येणार आहे. जावा घरी आता, झोपा जा. उशीर झाला.